सामनगाव रोडवरील सिन्नर फाटा येथे सदाशिव पॅलेस अपार्टमेंटमध्ये असलेल्या इंडिया नंबर वन बँकेच्या एटीएम मशीनवर पहाटे चोरट्यांनी धाडसी हल्ला केला. अगदी पोलीस चौकीच्या समोरच कटरच्या साह्याने एटीएम तोडून पळवण्याचा प्रयत्न सुरू होता. मात्र एका रिक्षाचालकाच्या जागरूकतेमुळे हा डाव फसला आणि चोरटे एटीएम मशीन तेथे सोडून पळून गेले. चोरटे पहाटे साडेतीन वाजताच्या सुमारास एटीएम जवळ आले आणि कटरच्या साह्याने मशीन तोडण्यास सुरुवात केली. जवळपास अर्ध्या तासात त्यांनी मशीन पूर्णपणे तोडले आणि पिकअप व्हॅनमध्ये टाकण्याचा प्रयत्न सुरू केला. त्याचवेळी रस्त्यावरून जात असलेल्या एका रिक्षाचालकाने हे संशयास्पद दृश्य पाहिले. रिक्षाचालकाने परिस्थितीचा अंदाज घेत दोन वेळा घटनास्थळाच्या फेऱ्या मारल्या आणि नंतर थेट नाशिक रोड पोलीस ठाण्यात धाव घेतली. मात्र चोरट्यांना रिक्षाचालकाचा पाठलाग समजल्याने त्यांनी मशीन पिकअप व्हॅनमध्ये लोड करण्याचा प्रयत्न सोडून मशीन घटनास्थळीच टाकले आणि वाहनासह पळून गेले. सिन्नर फाटा पोलीस चौकीच्या समोरच हा प्रकार घडत असताना तेथील तेथील पोलिसांच्या लक्षात ही घटना कशी आली नाही यावर आता नागरिकात चर्चा रंगली आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांनी पथकासह घटनास्थळी दाखल होऊन तपास सुरू केला आहे. सामनगाव रोडवरील पॉलिटेक्निकजवळ आठ महिन्यांपूर्वी अशा प्रकारे एटीएम फोडले गेले होते. मात्र त्या प्रकरणात अद्याप पोलिसांना यश आलेले नाही. यामुळे एटीएम सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.